श्री शिवाजी विद्यामंदिर चाकण या प्रशालेचे प्राचार्य आणि आमच्या सगळ्यांचे सहकारी श्री अरुण देशमुख तीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त आमच्या सर्व मित्रांकडून त्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या काही आठवणी यांचा हा मागोवा घेणारा 绿的。 विदाई गुरुवर आतों की रवानी है सोना है आंगन और सुना ये मन गुरुवर ना जाओ यही कहती है धड़कन सोना